स्वागतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा स्वागतं कृष्णा
स्वागतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा. सुस्वागतं कृष्णा.
स्वागतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा.
स्वागतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा.
स्वागतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा.
स्वागतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा.
स्वागतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा.
स्वागतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा.
स्वागतं
अक्षता टाकू नका.
सुस्वागतं कृष्णा.
स्वागतं.
जय हो.
स्वागतं कृष्णा.
हो, ऐका, गोकुळी आनंद व्यक्त होऊ लागलेला आहे. सर्वच्या सर्व गोकुळवासी गवळी गोपिका आनंदाने नृत्य करून भगवंताच्या मंगल नामाचे गायन करू लागलेले आहेत. कसं गायन करू लागले?
नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल.
नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल.
नंद घरानंद भयो.
हो, ऐका, गोकुळामध्ये उद्या या.
आजच्या आरतीचे यजमान या ठिकाणी आज महाआरती आहे. या ठिकाणी आजच्या आरतीचे यजमान
आनंदाने नृत्य करून भगवंताच्या मंगल नामाचे गायन करू लागलेले आहेत. कसं गायन?
आनंद भयो जय कन्हैया लाल.
नंद घरानंद भयो जय
कन्हैया लाल की। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की।
जय कन्हैया लाल की जय, यशोदा लाल की।
जय कन्हैया लाल की जय, यशोदा लाल की।
नंद घर आनंद भयो जय लाल की।
जय हो जय हो।
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की।
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल।
जय यशोदा लाल की।
कन्हैया लाल की जय, जशोदा लाल की।
जय कन्हैया लाल की जय, यशोदा लाल की।
नंद घर आनंद भयो जय
जय हो जय हो।
नंद
यशोदा लाल की।
जय कन्हैया लाल की जय, यशोदा लाल की।
कन्हैया लाल की जय, जशोदा लाल की।
जय कन्हैया लाल की जय, यशोदा लाल की।
नंद घर आनंद भयो
जय हो जय हो।
नंद आनंद भयो जय कन्हैया लाल की।
घर आनंद भयो जय कन्हैया लाल की।
नंद आनंद भयो जय कन्हैया लाल की।
किती सांगू मी सांगू किती सांगू
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो.
आ अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैजन थरथरले. अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैजन थरथरले. आ कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार देवा. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. जय हो.
जय हो. वा वा वा. जय हो, जय हो.
आरतीची तयारी करा, आरतीची तयारी करा.
आ अष्टमीच्या रात्री
हरी बोल.
आ किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी आनंद झाला, आज आनंद आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
जय हो, जय हो.
गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले. अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी
गोकुळ अवतरले. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले.
कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार
केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. जय हो.
जय हो, जय हो. जय हो.
आरतीची तयारी करा, आरती.
आरतीची तयारी करा, आरतीची तयारी करा.
जय हो जय हो जय हो. आरतीची तयारी करा.
हो.
ऐका,
पाळण्यात देखना बाळ गोजिरवाना आले हा नंदा घरी. ते डोळे चिमणे ओठ लाल ते डोळे चिमणे हस्यातून या नंदा घरी पाळणा. पाळण्यात पाळण्यात झोपला बाळ गोजिरवाना आले हा नंदा घरी पाळणा. आले हा आले हा नंदा घरी पाळणा. आले हा नंदा घरी पाळणा. त्यात देखना गोजिरवाना, त्यात देख हसतो गोकुळ राणा. आले हा नंदा घरी पाळणा. आले हा नंदा घरी पाळणा. नंद यशोदा करीती कौतुक, नंद यशोदा करीती कौतुक, आनंदाचे अमापते सुख, आनंदाचे अमापते सुख. माय पिता विन कसे कळावे, माय पिता विन कसे कळावे, सौख्य तयाचे कुणाले आ नंदा घरी पाळणा. आले हा नंदा घरी पाळणा. त्यात देखना गोजिरवाना, त्यात देखना गोजिरवाना, हसतो गोकुळ राणा. आले हा नंदा घरी पाळणा. आले हा नंदा घरी पाळणा. गोपाळ कृष्ण भगवान.
रघुनाथ झोपे उर्फ अण्णा, न्यू बाल मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते भक्त यांनी या ठिकाणी आरती लावून घ्यायची आहे.
इकडे
आरती लावल्यानंतर आपल्या शेजारच्या सगळ्यांना सांभाळा. त्या ठिकाणी आपण आरती लावल्यानंतर एखाद्याला त्या ठिकाणी स्पर्श झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याचा त्याला स्प-, अग्नीचा स्पर्श होईल, म्हणून त्या ठिकाणी सर्वांनी एकमेकांना सांभाळा.
ऐका,
जय श्रीकृष्ण.
आरतीचे यजमान पुढे. हो.
ओ मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती, उतारो मैं गिरधर तेरी आरती।
मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती, उतारो मैं गिरधर तेरी आरती।
ओ करुण करो कष्ट हरो ज्ञान तो भगवन, भव बसे नाव मेरी तार तो भगवान।
आ करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फसी नाव मेरी तार दो भगवन।
ओ दर्द की दवा तुम्हारे पास है,
दर्द की दवा तुम्हारे पास है,
ओ जिंदगी दया के यही भीख मांगे, मन
मैं बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती।
ओ मांगो तुझसे आए मैं गई सोचो भगवान, जिंदगी जब तेरे नाम कर दो अर्पण।
आ मांगो तुझसे क्या मैं यही सोचो भगवन, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण।
ओ मांगो तुझसे क्या मैं यही सोचो भगवान, जिंदगी जब तेरे नाम कर दो अर्पण।
आ मांगो तुझसे क्या मैं यही सोचो भगवन, जिंदगी जब तेरे नाम कर दे अर्पण।
ओ सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा,
आ सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा,
ओ चिंता है तुमको यह संसार की, मन में बसा कर
चिंता है कर तेरी मूर्ति, उतारो तेरी आरती।
उतारो मैं गिरधर।
मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती। जय हो।
ओ वेद तेरी महिमा गाए संत करे जा, नारद गुणगान पवी छेड़े बिना तार।
वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे छेड़ विनाता।
ओ वेद तेरी महिमा गाए संत करे जा, नारद गुणगान करे छेड़े बिना तार।
वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे छेड़ विनाता।
ओ भक्त तेरे द्वार करते पुकार,
भक्त तेरे द्वार करते हैं पुकार।
ओ भक्त तेरे द्वार करते पुकार,
भक्त तेरे द्वार करते हैं पुकार।
ये भक्ति सभी गाए प्रभु तेरे आरती,
मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती।
श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। श्री
भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती।
ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नवजोत जलाने वाला,
जोत जगाने वाला।
ओ श्री राम यही हरि राम यही,
राम यही घनश्याम यही,
ये जग मंगल की आरती, पापियों को
हरि दर्श मिटाने वाला।
आए सुख करनी ये दुख हरनी,
सुख करनी है दुख हरनी,
ये सुख करनी ये दुख हरनी,
सुख करनी है दुख हरनी।
ये जग मंगल की आरती, पापियों को पाप से है तार।
श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती।
ये मधुर बोल जग बंद बोल जग मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला,
बिगड़ी को बनाने वाला, बिगड़ी को बनाने वाला।
ओ ये मधुर बोल जग बंद बोल जग मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला,
बिगड़ी को बनाने वाला, बिगड़ी को बनाने वाला,
ओ ओ श्री राम यही घनश्याम यही,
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 श्री प्रभु महिम की आरती,
पापियों को पाप से है तारती।
श्री भागवत
भगवान की है आरती,
पापियों को पाप से है तारती,
पापियों को पाप से है तारती,
पापियों को पाप से है तारती।
तारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हरे लोटांगण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद भावे हरे राम हरे राम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.